मुलांनो, आज आपण M T S मध्ये मराठी विषयाअंतर्गत एक नवीन स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामध्ये घटकाचं नाव आहे एकाच शब्दाचे अनेक किंवा भिन्न अर्थ शोधणे. बघा मुलांनो, एकाच शब्दाचे भिन्न भिन्न अर्थ म्हणजेच काय की शब्द एकच परंतु त्याचे अर्थ मात्र वेगवेगळे अर्थाने वापरले जातात. आता समजा उदाहरणार्थ आपण याच्यातला एखादा शब्द घेऊया. आता आपण जर म्हटलं मान, मग मान या शब्दाचे दोन अर्थ इथे दिलेले आहेत. एक म्हणजे मोठेपणा आणि दुसरा आहे शरीराचा एक भाग. म्हणजे पहा, काही वाक्यांमध्ये हा शब्द मोठेपणा मोठेपणा या अर्थाने वापरला जातो, तर काही ठिकाणी शरीराचा एक भाग म्हणजे आपले आपली जी मान आहे, आपल्या डोक्याच्या खालची मान, हा म्हणजे शरीराचा भाग. म्हणजे असे दोन वेगवेगळे अर्थ असणारा हा आहे मान शब्द. मग तसंच आपल्याला M T S मध्ये मराठी विषयांतर्गत प्रश्नपत्रिकेमध्ये असा प्रश्न विचारला जातो की एखादं वाक्य देतात आणि त्याच्यामध्ये एकच शब्द दोन किंवा अधिक अर्थाने विचारला जातो. मग आता उदाहरणार्थ किराणा मालाचे दर दर दिवशी बदलतात. पहा, मी तुम्हाला एक वाक्य सांगते, इथं पुस्तकात तर दिलेलंच आहे ते. किराणा मालाचे दर दर दिवशी बदलतात. आता किराणा म्हणजे आपण दुकानातून जे सामान आणतो ना किराणा दुकानातून, मग तो किराणा माल. मग आता किराणा मालाचे दर दर दिवशी बदलतात. इथं दर हा शब्द दोन वेळा आलेला आहे, परंतु पहिला जो दर शब्द आहे या शब्दाचा अर्थ आहे इथे किंमत. हम्म या पहिल्या दरचा अर्थ म्हणजे किंमत आणि दुसरा दर म्हणजे प्रत्येक दिवशी. आपण एक म्हणतो दर दिवशी मला हे खायला आवडतं, म्हणजे प्रत्येक दिवशी. दुसऱ्या दरचा अर्थ प्रत्येक दिवशी आणि पहिल्या दरचा मात्र अर्थ किंमत असा आहे. म्हणजे शब्द एकच परंतु त्याचे अर्थ मात्र भिन्न म्हणजे वेगवेगळे इथे आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे हे शब्द वेगवेगळ्या भिन्न अर्थाने वापरले जातात वेगवेगळ्या वाक्यांमध्ये. मग आपल्याला त्याच्यासाठी असे शब्द पाठांतर असायला हवेत, जेणेकरून आपल्याला वाक्य वाचल्यावर त्याचे लगेच अर्थ समजू शकतील. तर तुम्ही मुलांनी काय करायचे, हे शब्द साधारण एक आठवडाभर तरी रोज नियमित वाचायचे, म्हणजे तुम्हाला यांचे जे दोन दोन अर्थ प्रत्येक शब्दाचे जे दिलेले आहेत ते तुम्हाला लक्षात येणार आहेत. पहा, मी तुम्हाला एक दोन उदाहरण सांगते. आता अनंत, अनंत म्हणजे अमर्याद, आणि दुसरा आहे आकाश. आता बघा, अनंत, अनंत म्हणजे अमर्याद, म्हणजे एखादी गोष्ट अशी जी आपण मोजू शकत नाही, खूप मोठी असेल त्याला अमर्याद असं म्हटलं जातं. किंवा अनंत म्हणजे आकाश, म्हणजे आपल्यावरती आभाळ जे आहे आकाश, त्याला सुद्धा अनंत असं म्हटलं जातं. हम्म नंतर जलद. आता जलद म्हणजे आपण नाही का म्हणतो ससा खूप जलद धावतो, म्हणजेच जलद म्हणजे लवकर लवकर धावतो तो. आणि दुसरा जलदचा अर्थ म्हणजे ढग. तसंच जीवन, मग जीवन म्हणजे पाणी आणि दुसरं म्हणजे आपण जगतो ते आयुष्य. म्हणजे असे प्रत्येक शब्दाचे दोन दोन वेगवेगळे अर्थ इथे आपल्याला दिलेले आहेत. तर ते तुम्ही प्रत्येकाने नियमित आठ दिवस वाचायचे आहेत, म्हणजे तुमचे ते चांगले पक्के लक्षात राहतील. ठीक आहे, आता आपण याचा स्वाध्याय सोडून घेऊया. बघा, नमुना प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ शोधा. हा प्रश्न सोडून दिलेला आहे, तरी सुद्धा आपण पुन्हा पाहत आहोत. आपण नेहमी मोठ्या माणसांचा मान राखावा. आता पहा, अधोरेखित म्हणजे ज्या शब्दाला अंडरलाईन आलेली आहे त्याला म्हणायचं अधोरेखित शब्द. मग इथे अधोरेखित शब्द आहे मान. मग आता वाक्य पहा, पुन्हा मी वाचतीये. आपण नेहमी मोठ्या माणसांचा मान राखावा. आता पहा, मोठ्या माणसांचा आपण मान राखला पाहिजे. मग आता मान म्हणजेच काय, तर आपण मोठ्या माणसांचा आदर केला पाहिजे. मग पहा, इथं पहिला पर्याय दिलाय गर्व, दुसरा दिलाय मोठेपणा, तिसरा शरीराचा अवयव आणि चार दिले आदर. मग आता मान म्हणजे आपल्या शरीराचा अवयव तर इथं येऊ शकत नाही या वाक्यामध्ये, म्हणजे वाक्याला अनुसरून त्या शब्दाचा अर्थ तिथे आपल्याला पर्यायामध्ये शोधायचा असतो. हा, मग आता इथं कोणता अर्थ इथे बरोबर बसू शकेल? मोठ्या माणसांचा आपण मान राखला पाहिजे म्हणजेच आदर ठेवला पाहिजे. हम्म म्हणजे इथे बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. पहा, इथे चौथा गोल आपल्याला रंगून दिलेला दाखवलेला आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपण आता हा खालील स्वाध्याय कंप्लीट करणार आहोत. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा अर्थ पर्यायातून शोधा. पहिलं वाक्य, रामने वडिलांचे नाव कमावले. बघा, रामने वडिलांचे नाव कमावले. आता इथे नाव या शब्दाला अधोरेखित केलेले आहे. मग आता राम म्हणजे एखादा मुलगा वडिलांचे नाव कमावतो म्हणजेच काय, तर त्यांचं नाव सगळ्या लोकांना काय त्यांनी काहीतरी चांगलं काम केल्याबद्दल त्याच्या वडिलांना सगळीकडं ओळखलं जातं, म्हणजेच नाव लौकिक होतं त्यांचं, थोडक्यात प्रसिद्धी होते. हा, मग इथं होडी, नाव म्हणजे होडी, पाण्यातून जी चालते ते नावला पण होडी म्हटलं जातं, पण तो अर्थ इथे येत नाही. नंतर आदर आणि सन्मान सुद्धा नाही, तर नाव लौकिक म्हणजे थोडक्यात त्या वडिलांना त्या मुलाच्या काहीतरी चांगल्या कामामुळं सगळीकडे प्रसिद्धी होते, सगळे लोक ओळखायला लागतात, त्याला आपण म्हणतो नाव कमावले, म्हणजेच नाव लौकिक.
पुढे दुसरा प्रश्न पहा. अतुलला गोष्टींची पुस्तके वाचण्याचा नाद आहे. पहा, अतुलला गोष्टीची पुस्तके वाचण्याचा नाद आहे. मग आता इथे नाद या शब्दाला अधोरेखित केलेले आहे. मग आता गोष्टीची पुस्तके वाचण्याचा नाद, नाद म्हणजे नाद या शब्दाचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे आवाज आणि दुसरा असतो छंद. आता इथं गोष्टीची पुस्तकं वाचण्याचा आवाज असं जुळेल का? नाही. म्हणजेच छंद, छंद म्हणजे आवड थोडक्यात. हं, अतुलला गोष्टीची पुस्तके वाचण्याची आवड आहे म्हणजे छंद. म्हणजे इथे छंद हा नादचा अर्थ बरोबर येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. प्रेम सुद्धा नाही आणि व्यसन सुद्धा नाही आणि आवाज सुद्धा नाही. पुढे तिसरा प्रश्न पहा. नाटकातील अर्जुनाचे पात्र मुलांना आवडले. पहा, नाटकातील अर्जुनाचे पात्र मुलांना आवडले. आता इथे पात्र या शब्दाला अंडरलाईन म्हणजेच अधोरेखित केलेलं आहे. आता पात्र म्हणजे पहा, पात्र म्हणजे काय? पात्र या शब्दाचे दोन तीन अर्थ आहेत. पात्र म्हणजे नदीचे पात्र, म्हणजे नदी ज्या दिशेने वाहते किंवा जशी वाहते तिला सुद्धा पात्र म्हटलं जातं, नदीचा प्रवाह. किंवा एखादं घरात भांड असेल त्या भांड्याला, घरातल्या भांड्याला सुद्धा पात्र म्हणतात. नंतर योग्य, आपण नाही म्हणतो तो हे काम करण्यास पात्र आहे म्हणजेच योग्य, लायक आहे, त्या अर्थाने सुद्धा पात्र हा शब्द वापरला जातो. किंवा नाटकातील भूमिका म्हणजे आपण समजा एखादी सिरियल लागली, मग त्याच्यामध्ये कोण कोण पात्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कलाकार थोडक्यात कोण कोण काम करते, भूमिका करणारे लोक कोण, मग त्यांना म्हटलं जातं नाटकातील भूमिका थोडक्यात, भूमिका करणारे, मग यांच्यासाठी सुद्धा पात्र हा शब्द वापरला जातो. मग आता इथे नाटकातील अर्जुनाचे पात्र मुलांना आवडले, मग आता इथं अर्जुनाचे भांडे असा अर्थ जुळेल किंवा नदीचा प्रवाह नाही जुळणार. तर इथं नाटकातील भूमिका म्हणजे त्यांनी नाटकात जे काम केले, पात्र केले ते मुलांना आवडलं. हम्म म्हणजे इथे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर करेक्ट येणार आहे, नाटकातील भूमिका म्हणजेच पात्र. पुढे चौथा प्रश्न पहा. मुलांनी गांधीजींच्या फोटोला हार घातला. पहा, मुलांनी गांधीजींच्या फोटोला हार घातला. आता इथे हार या शब्दाला अंडरलाईन केलेले आहे. आता हार या शब्दाचे सुद्धा दोन अर्थ होतात. हार म्हणजे हरणे, आपण एका खेळामध्ये समजा हरलो, आपण म्हणतो काय हार मिळवली, हा. आणि दुसरा म्हणजे फुलांचा हार. ठीक आहे. मग आता मुलांनी गांधीजींच्या फोटोला फोटोला आपण फुलांचा हार घालतो, म्हणजेच इथे फुलांचा हार हा शब्द करेक्ट येणारे आहे, पर्याय क्रमांक तीन. इथं पराभव साई पराभव सुद्धा नाही किंवा विजय पण नाही आणि जिंकणे सुद्धा नाही. ठीक आहे. पुढे प्रश्न पाचवा पहा. वामनरावांनी दुकानदाराला साखरेचा भाव विचारला.
पहा, इथे भाव या शब्दाला अधोरेखित केलेले आहे. वामनरावांनी दुकानदाराला साखरेचा भाव विचारला. आता साखरेचा भाव म्हणजेच काय? भाव म्हणजे थोडक्यात भक्ती, भावना, किंमत आणि मान असे चार पर्याय दिलेले आहेत आपल्याला. पहा, पण भाव या शब्दाचे अर्थ काय होतात? तर भाव म्हणजे किंमत. म्हणजे आपण किती रुपयांना ती वस्तू आहे असं विचारतो की नाही, काय काय या वस्तूचा भाव किंवा दर किंवा भावना, आपल्या मनामध्ये असलेली भावना. हम्म मग आता इथे साखरेला आपण काय भाव विचारला म्हणजे साखरेची थोडक्यात किंमत विचारलेली आहे. हं भक्ती किंवा भावना असं इथे अर्थ नाही. ठीक आहे. म्हणजे पहा, इथे जे शब्दांना आपल्याला अंडरलाईन करून दिलेली आहे, अधोरेखित करून दिलेली आहे, मग वाक्याला अनुसरून त्याचा योग्य अर्थ आपल्याला पर्यायामध्ये शोधायचा आहे, कारण की त्या शब्दाचे दोन तीन अर्थ येतात आणि त्याच्यातला आपल्याला योग्यच अर्थ निवडायचा आहे पर्यायामध्ये. ठीक आहे. मग त्यासाठी तुम्हाला हे शब्द पाठांतर होणे किंवा सारखे सारखे वाचणे खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही नियमित हे शब्द वाचा आठ दिवस तरी, म्हणजे तुमच्या लक्षात राहतील. आणि सगळ्यांनी हा स्वाध्याय कंप्लीट करायचा आहे तुमच्या पुस्तकामध्ये. ओके.